अखेर जोर्वे नाका परिसरातील गटारीच्या कामाला मुहूर्त, पालिका अधिकाऱ्यांनी मिळवली पीडब्ल्यूडीची परवानगी. तर नवनियुक्त मुख्याधिकारी यांचे संगमनेरच्या जनतेला आव्हान. तर जोर्वे नाक्यावरील पथदिवे आणि स्पीड ब्रेकरचेही काम लागणार मार्गी. न्यूज एनएमपीचा इनफॅक्ट बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एनएमपीमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती नगर परिषदेची आणि आत्ता सध्या आपण आलेलो आहोत संगमनेर नगर परिषदेमध्ये. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की अगदी कालच्याच दिवशी न्यूज एनएमपीच्या माध्यमात बातमी प्रसारित केली गेली होती आणि त्या बातमीमध्ये काही गटारीचे आणि संगमनेर नगरपालिकेचे काही कर्मचारी यांचे व्हिडिओ व्हिज्युअलमध्ये दाखवण्यात आले होते आणि ज्यामध्ये म्हटलं गेलं होतं की तब्बल 1 ते 1.5 महिन्यापासून या रस्त्याची अवस्था ही फार गंभीर झालेली आहे. शाळकरी मुलांना, स्थानिकांना या ठिकाणी फुटलेल्या गटारीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. 1 ते 1.5 महिन्यापासून या कामाला मुहूर्त निघत नव्हता. मात्र कालच न्यूज एनएमपीने त्या बातमीला प्रसिद्धी दिली आणि आज संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, अर्थातच नवनियुक्त मुख्याधिकारी श्री कोकरे साहेब यांनी या बातमीची दखल घेत जोर्वे नाका परिसरातील नागरिकांची समस्या समजून तात्काळ पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडून परवानगी काढून घेतली आहे. त्या कामाला देखील लवकरच सुरुवात करणार आहेत. अर्थातच नागरिकांची समस्या नगरपालिकेच्या माध्यमातून सुटली आहे आणि जोर्वा नाका परिसरातील चारही मार्गाला स्पीड ब्रेकर तसेच रहमतनगर पुलावरील पथदिवे देखील लवकरात लवकर चालू करण्यात येतील आणि स्पीड ब्रेकर देखील त्या ठिकाणी स्थानिकांना विश्वासात घेऊन चारही दिशेला स्पीड ब्रेकर टाकण्यात येतील, असे मत या ठिकाणी संगमनेर नगरपालिकेचे नवनियुक्त मुख्याधिकारी कोकरे साहेब यांनी माध्यमाशी बोलताना मांडलेले आहे. जाणून घेऊया मुख्याधिकारी कोकरे यांची प्रतिक्रिया. सर, नुकताच जोर्वे नाकाचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला होता गटारीचा आणि त्यातूनच काही माध्यमातून बातम्या देखील आल्या. त्यामध्ये असं सांगितलं गेलं होतं की नगरपालिकेने त्या ठिकाणी येऊन कामे तर केली, परंतु त्याला काही अडथळा होता आणि त्या अडथळ्यापैकी एक अडथळा हा पीडब्ल्यूडीचा होता. त्या संदर्भात देखील तुमचे आरोग्य अधिकारी अमजद पठाण यांनी त्याचा देखील पत्रव्यवहार झालेला असं जनतेला आणि माध्यमांसमोर मांडलं होतं. त्या संदर्भात आजचा आपण दुसरा भाग म्हणून घेणार आहोत की आम्हाला अशी माहिती मिळाली की आपण ती पूर्तता पूर्ण केलेली आहे आणि तुम्हाला त्याची माहिती तुमच्यापर्यंत आलेली ती अशी की तुम्हाला त्याची परवानगी मिळाली. काय सांगणार यावर?
सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आपण रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी आपण त्यांची मंजुरीसाठी पत्र दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला ते मंजुरी दिलेली आहे. आणि आता आज संध्याकाळी आम्ही रस्ता क्रॉस करून पाईप टाकून तिथं जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे आणि त्या ड्रेनेजच्या प्रॉब्लेममुळे रस्त्यावर सगळं सांडपाणी येत होतं, नागरिकांना त्रास होत होता, यातून निश्चितच त्यांची सुटका होईल. कारण रात्रीत आम्ही ते काम पूर्ण करून ते ड्रेनेज क्रॉसिंग करून त्याची व्यवस्था पाण्याची लावणार आहे.
कंटिन्यू.
हा, तर
जनतेला?
हा, संगमनेर नगर परिषद हद्दीतील सर्व नागरिकांना माझं एक नम्र आव्हान आहे की आपण जे बाजारात भाजीपाला आणण्यासाठी, किराणा माल किंवा जे काही बाजारात आपण जातो आणि येताना प्लॅस्टिक कॅरी बॅग मध्ये आपण वस्तू आणतो आणि त्या प्लॅस्टिक कॅरी बॅग मध्ये कचरा गुंडाळून आपण तसाच टाकतो, त्यामुळे कचरा वर्गीकरण होण्याची अडथळा निर्माण होतो आणि ते प्लॅस्टिक नाल्यात जाऊन चॉकअप होते, नदीत जातं, तर सगळी दुर्गंधी पसरते आणि त्यामुळे सगळं पर्यावरणाची हानी होते. आणि प्लॅस्टिक हे पर्यावरणाला हानिकारक आहे. तसंच प्रत्येक व्यक्तीला त्यातून जो आपण भाजीपाला आणतो किंवा काय आणतो त्या माध्यमातून त्याचे प्लॅस्टिकचे पार्टिकल्स आपल्या पोटात जातात आणि आता आपल्या मानवी शरीरामध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिकचं प्रमाण आढळून येत आहे. या सर्व गोष्टीला आपल्याला प्रतिबंध करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं स्वतःहून भूमिका घेतली पाहिजे की मी प्लास्टिक वापरणार नाही आणि इतरांनाही प्लास्टिक वापरण्यापासून परावृत्त करेल. तर या दृष्टीनं आपण सर्व नागरिकांनी नगरपालिकेला मदत केली पाहिजे, किंबहुना आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रत्येकानं हे प्लास्टिक बंदीचा मार्ग अवलंबला पाहिजे.
सध्या यंग नॅशनल ग्राउंडचं काम चालू हो राहिलं तुमच्यातर्फे, तर ते बाहेरून जे पाणी येतं त्यासाठी काय करतात?
त्याचं रिटेनिंग वॉल आणि त्याच्यात सांडपाणी त्यात आत येणार नाही किंवा आतलं पाणी बाहेर कसं जाईल त्याची व्यवस्था त्या प्लॅनमध्ये केलेली आहे आणि त्याचं कुठलीही अडचण नागरिकांना येणार नाही, खेळाडूंना येणार नाही, याची व्यवस्था नगरपालिकेने घेतलेली आहे.
सर, याचबरोबर जोर्वे नाक्यावरती जो रणजितनगरचा पूल आहे त्या पुलावरती साधारणतः 3 महिन्यापासून जी विद्युत रोषणाईसाठी जे दिवे बसवलेले ते दिवे बंद अवस्थेमध्ये, त्या संदर्भात नागरिकांनी बऱ्याचशा तक्रारी केलेल्या, सोशल मीडियावरती देखील त्याच्या तक्रारी केलेल्या, परंतु आता 3 महिने उलटून देखील त्या ठिकाणी ते पथदिवाचं अजूनही काम झालं नाही.
त्या संबंधी जे काही कशामुळे बंद आहे त्याचे आज चौकशी करून त्याची आवश्यक कारवाई नगरपालिकेमार्फत करण्यात येईल.
सर, दुसरा शेवटचा अंतिम प्रश्न विचारतो का जोर्वा नाका या ठिकाणी जोर्वा रोड, त्याच्यानंतर नाशिक पुणे महामार्ग आणि लक्ष्मीपुरामध्ये जाणारा मार्ग अशी चौफुली त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा स्थानिक नागरिकांची, त्याचबरोबर ग्रामीण नागरिकांची आणि शालेय विद्यार्थ्यांची ये जा असते. त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरसाठी देखील नगरपालिकेमध्ये 5 ते 6 अर्ज केलेले आहेत मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून. त्याचा देखील अद्याप कुठलाही पाठपुरावा पालिकेतून केला नाही किंवा अद्यापही स्पीड ब्रेकर बसले नाही.
तिथे स्थानिक नागरिकांशी चर्चा करून त्यांना कोणत्या लोकेशनला स्पीड ब्रेकर पाहिजे आणि आपल्या हायवेचे किंवा हे जे नॉर्म्स पाळून आपण स्पीड ब्रेकरसाठी तिथल्या स्थानिक नागरिकांशी चर्चा करून त्याचं नियोजन करू.
शेवटी काय आवाहन करणार सर जनतेला? आपण पदभार स्वीकारलेला आहे आणि आता तुमची कार्यपद्धती आज चालू झालेली आहे, तर तुम्ही संगमनेरच्या नागरिकांना काय आवाहन करणार?
हे शहर सर्वांसाठी एक चांगलं शहर, त्याला निश्चित प्रत्येक व्यक्तीच्या गरजा पूर्ण करणारं हे शहर निर्माण व्हावं. त्यामध्ये त्याचं स्वच्छता, सांडपाणी व्यवस्थापन या गोष्टीमुळं नागरिकांना निश्चित त्याचा एक चांगलं राहण्याजोगं शहर, लिव्हेबल सिटी म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. अशा पद्धतीनं शहराचं नियोजन करणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. त्याबरोबर वृक्ष लागवड, सांडपाणी व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन आणि अतिक्रमण, रहदारीस अडथळा निर्माण होणारे जे अतिक्रमण आहेत ते दूर करणं आणि नगरपालिकेच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये नागरिकांचा सहभाग असल्यानंतर प्रत्येक ऍक्टिव्हिटी ही एक चांगली होऊ शकते याचा मला पूर्ण विश्वास आहे. नागरिकांनी नगरपालिकेच्या विविध उपक्रमांना साथ द्यावी, सहकार्य करावं आणि नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील ते आम्ही निश्चित आपल्या प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही भेट देऊन त्या समजून घेऊ आणि नागरिकांच्या समस्या कशा सुटतील यासाठी नगर आमचं एक पाऊल पुढेच असेल.